नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या खात्यावर या दिवशीपासून जमा होणार DA एरियरचे पैसे. पहा नवीन अपडेट DA एरियरबद्दल. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी आणि पेन्शनर्स गेल्या काही वर्षापासून त्यांच्या थांबलेल्या 18 महिन्याच्या DA म्हणजेच महागाई भत्ता एरियर्सची प्रतीक्षा करत आहे. कोविड-19 महामारीच्या काळात 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत सरकारने हा भत्ता थांबवला होता. त्यानंतर कर्मचारी आणि पेन्शनर्सना आशा होती की सरकार लवकरच त्यांच्या थकीत एरियर्स देईल. विशेषतः उच्च श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी हा एरियर्स सुमारे 2,18,000 रुपयापर्यंत जाऊ शकतो, जी एक मोठी रक्कम आहे. 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वित्तीय बजेट सादर केले. कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती की या बजेटमध्ये DA बाबत काही सकारात्मक घोषणा केली जातील, परंतु बजेट सादरीकरणात याबाबत कोणतेही उल्लेख न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का बसला आहे. तरीही अनेकांनी आशा सोडलेली नव्हती आणि भविष्यात काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा ठेवली आहे. नुकतेच सरकारने या विषयावर एक महत्त्वपूर्ण अपडेट जारी केलेला आहे. या अपडेटनुसार असे दिसते की कर्मचारी आणि पेन्शनर्सना त्यांच्या थांबलेला 18 महिन्याचा DA arrears मिळणार नाही. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा धक्का मानली जात आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या निर्णयाने कर्मचाऱ्यांमध्ये निराशा पसरलेली आहे. राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की सरकारकडे 18 महिन्याचा DA arrear देण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. त्यांनी पुढे स्पष्ट केले की सरकार या काळातील थांबवलेल्या DA arrear देणार नाही. हे वक्तव्य सरकारची अधिकृत भूमिका दर्शविते आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या आशा पूर्णपणे मावळलेल्या आहेत. कर्मचारी संघटनांनी काय प्रतिक्रिया दिली पहा मित्रांनो. कर्मचारी संघटना बऱ्याच काळांपासून 18 महिन्याच्या DA मागणी करत होते. त्यांनी या विषयावर अनेक निवेदने, निदर्शने आणि बैठका घेतल्या होत्या, परंतु सरकारच्या या निर्णयामुळे त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. अनेक संघटनांनी या निर्णयाचा विरोध दर्शविलेला असून त्यांनी सरकारला पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. काही संघटना कायदेशीर मार्गाचाही विचार करत आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.